न्यूज शोध सत्य बातमीचा नाशिक फाटा चांदोली एलिव्हेटेड कॉरिडॉर ला मंजुरी केंद्रीय मंत्री गडकरी यांचं मनापासून आभार डॉक्टर अमोल कोल्हे पुणे नाशिक फाटा ते चांडोली या तीस किलोमीटर लांबीच्या आठ पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या रुपये सात हजार आठशे सत्तावीस कोटी कामाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे याबद्दल खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेब यांचे आभार व्यक्त केले आहे वाहतूक कोंडी हा अतिशय गंभीर व चिंतेचा विषय बनला होता त्यामुळे खासदार डॉक्टर कोल्हे सातत्याने नाशिक फाटा ते चांडोली या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी मिळावी यासाठी पाठपुरावा करीत होते सध्या सुरू असलेल्या संसद अधिवेशनात त्यांनी केंद्रीय मंत्री गडकरी यांची भेट घेऊन तातडीने या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी धरला होता असा या आग्रह यावेळी लवकरच मंजुरी केंद्रीय मंत्री गडकरी यांनी दिलेल्या आश्वासनानुसार आज केंद्रीय मंत्रिमंडळाने नाशिक फाटा ते चांदोली या तीस किलोमीटर लांबीच्या आठ पदरी एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या रुपये सात कोटी कामाला मंजुरी दिली आहे या संदर्भात खासदार डॉक्टर कोल्हे म्हणाले की नाशिक फाटा ते चांडोली या राष्ट्रीय महामार्गासाठी गेली तीन ते चार वर्ष अनेक पातळ्यांवर लढाई लढावी लागली सततच्या पाठपुराव्यामुळे केंद्रीय मंत्री गडकरी यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी या एलिव्हेटेड कॉरिडॉरची निविदा प्रक्रिया सुरू केली त्यामुळे निवडणूक आचारसंहिता संपतात या एलिव्हेटेड कॉरिडॉरचे काम सुरू होईल अशी अपेक्षा असतानाच तळेगाव चाकण शिक्रापूर आणि पुणे शिरूर हे दोन एलिव्हेटेड कॉरिडॉर महाराष्ट्र राज्य इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडे हस्तांतर करण्यात आले त्यामुळे नाशिक फाटा ते चांडोली या एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या भवितव्याविषयी शंका व्यक्त करण्यात येत होत्या अशा परिस्थितीत मी हा एलिव्हेटेड कॉरिडॉर प्रकल्प मार्गी लागला नाही तर भावनांचा उद्रेक होईल ही बाब लक्षात घेऊन सर्व शक्तीनिशी प्रयत्न करीत या संसद अधिवेशनात केंद्रीय मंत्री गडकरी यांची भेट घेऊन कोणत्याही परिस्थितीत नाशिक फाटा ते चांडोली या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी देण्याची मागणी केली होती माझ्या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी मिळाल्यामुळे माझ्या प्रयत्नांना यश मिळाल्याचा आनंद आहेच परंतु त्याचबरोबर हा एलिव्हेटेड कॉरिडॉर झाल्यानंतर चाकणसह या महामार्गावरील वाहतूक कोंडीतून नागरिकांची सुटका होणार आहे याचं विशेष समाधान आहे आता तांत्रिक बाबींची लवकरात लवकर पूर्तता करून या एलिव्हेटेड कॉरिडॉरचे काम सुरू व्हावे यासाठी मी प्रत्येक टप्प्यावर पाठपुरावा करणार असून मतदारांना दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे असे खासदार डॉ कोल्हे यांनी जय जयशिवराज शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी खरोखर एक आनंदाची बातमी आहे की आजच केंद्रीय कॅबिनेटनं ना नाशिक फाटा ते चांदोली या एलिव्हेटेड कॉरिडॉरला मंजुरी दिलेली आहे आणि मागच्याच आठवड्यात माननीय गडकरी साहेबांची भेट घेऊन या संदर्भामध्ये मी आग्रही मागणी केली होती कारण भारतमाला फेज टू मधले मधला निधी संपल्यानंतर वेगळ्या कॅबिनेटची मंजुरी या प्रकल्पासाठी आवश्यक होती आणि मी आदरणीय गडकरी साहेबांचं सा मनापासून आभार मानतो की त्यांनी शिरू लोकसभा मतदारसंघातील विशेषतः पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीनं या प्रकल्पाला मंजुरी मिळवली कारण आता वाहतूक कोंडीचा प्रश्न हा दिवसेंदिवस जटिल होत चाललेला आहे विशेषतः तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता असेल चाकण चौक असेल त्यानंतर पुढे स्पाईन चौक असेल मुशीचा पट्टा असेल या सगळ्या भागामध्ये ही वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळे आजचा हा निर्णय हा पुणे नाशिक महामार्गावरील ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी खरोखर एक फार मोठा दिलासा ठरेल आणि या प्रकल्पाच्या संदर्भात आधीच्या सगळ्या बाबींची पूर्तता ही झालेली असल्यामुळे हा प्रकल्प लवकरात लवकर सुरू होईल अशी अपेक्षा आहे आणि त्याचाही पाठपुरावा या पुढील काळात नक्कीच करत राहील मला वाटतं की काही जणांनी राजकीय दृष्टिकोनातून खासदार साहेब जुने फोटो टाकतात अशी टीका टिप्पणी केली होती त्यांना मला वाटतं आजच्या निर्णयानं हे उत्तर मिळालेलं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो जेणेकरून शिरूर लोकसभा मतदारसंघातील पुणे नाशिक महामार्गावरील वाहतूक कोंडीचा लवकरात लवकर निपटारा व्हावा लवकरात लवकर सोल्युशन मिळावं यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत आणि हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण व्हावा यासाठी सुद्धा मी प्रयत्न करत राहीन पुन्हा एकदा आदरणीय गडकरी साहेबांचा मनापासून धन्यवाद महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा